पर्यावरणवादी आणि अभ्यासक, लेह लडाखच्या जनतेचा आवाज आदरणीय सोनमजी वायचुंग यांना झालेली अटक ही खऱ्या अर्थानं लोकशाहीवरच एक प्रकारे दाबण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकारनं केलेलं आहे. सोनमजी वायचुंग आणि लेह लडाख येथील जनतेचा आवाज न ऐकता त्यांनी कोणत्या मागण्या केल्या, ते कशासाठी लढत आहेत, तुम्ही त्या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश करून मागील 5 वर्षापासून तेथील जनतेचा आवाज दाबण्याचं काम या ठिकाणी जनतेने केलेलं आहे, मोदी सरकारनं केलेलं आहे. येथील युवकांना त्यांची अजूनही या 4-5 वर्षामध्ये तिथं कोणत्याही प्रकारची पदभरती घेण्यात आलेली नाही. या सर्व गोष्टीचा विचार करून त्या जनतेनं त्यांच्यासाठी निवडलेली सरकार त्यांना अपेक्षित होती आणि सोनमजी वायचुंग यांनी त्या जनतेचा आवाज म्हणून जवळपास लेह लडाखपासून तर दिल्लीपर्यंत त्यांनी मागच्या वेळेस पदयात्रा काढली. पण या संदर्भात कोणतीही भूमिका ऐकूनच घ्यायची नाही आणि मी म्हणेल तो कायदा, अशा प्रकारे भूमिका या ठिकाणी मोदी सरकार ही सातत्याने घेत आहे. आणि आज त्या ठिकाणी घडलेल्या हिंसेचं तर कोणी समर्थन करणार नाही. त्या ठिकाणी जे युवकांनी हातामध्ये कायदा घेतला तर तो निंदनीय आहे, पण एक अहिंसक पद्धतीने लोकशाही मार्गाने जी बाजू मांडत होते, तुम्ही त्यांची आवाज ऐकलं नाही. या हिंसेला जबाबदार कोण आहे हे तर या ठिकाणी कळलं पाहिजे. जर 5 वर्षापासून तेथील जनता या ठिकाणी त्यांच्या मागण्या लोकशाही मार्गाने मांडत आहे आणि तुम्ही तुमची ऐकून घेण्याची पण तयारी जर केंद्र सरकारची नसेल, मोदी सरकारची नसेल, तर निश्चितच तेथील बांधवांचा संयम तुटणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे, आज अनेक शेतकरी हवालदिल झालेले आहेत. पुढचे सण सोडा, दिवाळी दसरा सोडून द्या, पण त्यांना औषधोपचारासाठी आणि पुढच्या उदरनिर्वाहासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत. आणि तुम्ही सातत्याने सांगत आहात की त्यांची कर्जमाफी आम्ही करतो. कधी करणार आहात कर्जमाफी? त्यांच्या खात्यावर तुम्ही कधी पैसे टाकणार आहात? त्यांना तुटपुंजी मदत तुम्ही देणार आहात का? आज आपण काही काही ठिकाणी पाहिलं तर त्यांच्या शेतकरी बांधवांचे गुरंढोरंसुद्धा या ठिकाणी दगावलेत, तर त्यांना काय मदत तुम्ही करणार आहात? आणि आज अशा पद्धतीनं हे एक प्रकारे जे शेतकरी बांधव पुढे येऊन त्यांची बाजू मांडतायत, तर माननीय मुख्यमंत्री त्यांना म्हणतायत तुम्ही राजकारण करू नका. अरे, शेतकऱ्यांना त्यांचा आवाज मांडण्याचा सुद्धा अधिकार तुम्ही देणार आहात का नाही? ही कोणत्या प्रकारची लोकशाही या ठिकाणी अभिप्रेत आहे तुम्हाला? म्हणजे आज या राज्याचे अर्थमंत्री म्हणतायत की पैशाचं सोंग आणता येत नाही. कोणाला सांगताय तुम्ही?
तुम्हाला या ठिकाणी राज्य कारभार चालवता येत नाही, तुम्हाला या ठिकाणी जनतेचे विषय समजत नाही. जनता किती दुःखामध्ये गेलेली आहे. आज पूर्ण मार्केट बाजारपेठा बंद आहेत. तुम्ही व्यापाऱ्यांना विचारा काय परिस्थिती आहे या ठिकाणी. शेतकऱ्यांकडे पैसा नाही, व्यापाऱ्यांकडे पैसा नाही, मग पैसा कोणाकडे? तर तुमच्यासारख्या माणसांकडे आणि तुमचे ठराविक जे उद्योगपती मित्र आहेत त्यांच्याकडेच या ठिकाणी पैसा आहे. बाकी तर जनता आज हवालदिल झालेली आहे. आज सोनमजी वायचुंग सारख्या सामाजिक कार्यकर्त्यांचा आवाज तुम्ही या ठिकाणी दाबताय की ज्यांनी त्या ठिकाणी शिक्षण व्यवस्था उभी केली आणि या देशासाठी त्यांचं योगदान हे फार मोठ्या योगदान यांचा. अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा जर आवाज दाबत असाल तर या ठिकाणी असणाऱ्या सामान्य जनतेचं काय? त्यामुळे माझ्या बांधवांनो, आपण सर्वांनी सोनमजी वायचुंग यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि ही जी या ठिकाणी असणाऱ्या इंग्रज सरकारपेक्षाही दडपशाही करणाऱ्या सरकारचा निषेध या ठिकाणी आपण सर्वांनी केला पाहिजे. मला एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.